हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? माझ्या हातात ही लोणच्याची बरणी बघून तुम्हाला कळलंच असेल का आज मी तुमच्याबरोबर लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहे. हे एक स्पेशल लोणचं आहे, म्हणजे Rashmi's rasoiचं खास असं आंबट तिखट गोड लोणच्याची मी रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. वर्ष दीड वर्ष हमखास टिकणारं हे लोणचं आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कैरीचं आंबट तिखट गोड असं Rashmi's rasoiचं स्पेशल लोणचं बनवण्यासाठी एक किलो आपण ही राजापुरी कैरी घेतली होती. मी त्या कैऱ्या धुवून पुसून नंतरच त्यांच्याकडनं कापून घेतल्या आहेत. लक्षात ठेवा, एकदा फोडी केल्या का ह्याला अजिबात पाणी लावायचं नाही. आता ह्या कैऱ्या आहेत ना, मी संध्याकाळच्या वेळी घेऊन आली आहे आणि आता ह्या रात्री आहेत ना, ह्याच्यामध्ये आपण मीठ आणि हळद घालणार आहोत. सर्वात आधी मी अंदाजानेच मीठ घालते. जवळपास चार चमचे एवढं मीठ आपण घ्यायचं आहे आणि मी हा जाडा मीठच वापरला आहे आता ह्याला लावण्याकरता. मीठ ॲड केल्यानंतर एक चमचा भर आपण हळद वापरणार आहोत. आता व्यवस्थित ना हळद आणि मीठ असं लावून घ्यायचंय कैरींना. असं हलवलं का व्यवस्थित लागलं जाते. हे बघा, असं हलवून घेतल्यामुळे मीठ आणि हळद व्यवस्थित ह्या कैरीच्या फोडींना लागलं गेलंय. आता आपण हे चाळणीवर काढून घेऊया. ही एक चाळण घेतली आहे आणि खाली हा बोल ठेवलाय, म्हणजे जे पण मिठाचं पाणी होईल त्या बोलमध्ये जाईल. हे बघा, हे मीठ आहे ना असं वरना घालून घ्यायचं. ह्या बघा, ह्या सर्व कैऱ्या आपण अशा ह्या चाळणीत काढून घेतल्या आहेत. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवते आणि रात्रभर ह्या कैऱ्या आपण अशा झाकून ठेवणार आहोत. जे पण मिठाचं पाणी होईल ते ह्या बोलमध्ये जाईल. उद्या सकाळी हे आपण आता उघडून बघणार आहोत. हे बघा, रात्री आपण ह्या कैऱ्या मीठ आणि हळद लावून अशा ह्या चाळणीत ठेवल्या होत्या. तुम्हाला दाखवते. हे बघा, जे पण मिठाचं पाणी आहे ना ते हे बोलमध्ये खाली आलं आहे. आता ह्या कैऱ्या आहेत ना, म्हणजे कैरीच्या फोडी, ह्या आपण थोडा वेळ म्हणजे एक ते दीड तासासाठी उन्हात ठेवणार आहोत. आणि जर ऊन नसेल तर तुम्ही फॅन खाली दोन तीन तासांसाठी ठेवलेत तरी चालेल. तर चला मग ह्या कैऱ्या आपण आता टेरेसमध्ये उन्हामध्ये ठेवूया. या कॉटनच्या कपड्यावर मी ह्या कैऱ्या व्यवस्थित पसरून ठेवते, म्हणजे ह्याच्यातलं पाणी आहे ना ते थोडंसं कमी होईल आणि थोड्याशा ह्या कैऱ्या कोरड्या होतील. आपल्याला खूप अशा वाळवून कडक नाही करून घ्यायच्या आहेत.
आंबट तिखट गोड लोणचं बनवण्यासाठी कैऱ्या तर आपण उन्हामध्ये ठेवल्या आहेत तास दीड तासासाठी. नंतर त्यासाठी लागणारा मसाला आपण तोपर्यंत तयार करून घेऊया. एक किलो कैरी असेल तर आपण अर्धा किलो गूळ वापरायचा आहे. नंतर पन्नास ग्राम राईची डाळ आहे, पन्नास ग्राम आपण ही काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, पन्नास ग्राम बेडेकरांचा हा लोणचे मसाला आहे ना हा वापरायचा आहे. हा शंभर ग्रामचं पॅकेट आहे पण यातला आपण अर्धाच मसाला वापरणार आहोत. तीनशे ग्राम तेल घेतलं आहे, एक मोठा चमचा भरून हिंग वापरणार आहोत आणि चाळीस ग्राम आपण मीठ घेतलं आहे. आता सर्वात आधी आपण हे तेल आहे ना गरम करून घेऊया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. एक किलो कैरी असेल तर त्याला तीनशे ग्राम तेल वापरणार आहोत. तर हे तीनशे ग्राम तेल आपण छान कडकडून गरम करून घ्यायचे आहे. हे बघा, तेल छान आपण कडकडून गरम करून घेतलं आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि ह्याचं टेम्परेचर थोडंसं आपण कमी करून घ्यायचं आहे, मगच आपण ह्याच्यामध्ये हिंग ॲड करणार आहोत. हे बघा, तेलाचं टेम्परेचर थोडं कमी झालं आहे. आता मोठा चमचा भरून आपण ह्याच्यात हिंग घालणार आहोत. एक टेबल स्पून एवढं आपण हिंग घेतलं आहे, हे तेलात घातलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे तेल आहे ना एका पातेल्यात मी काढून घेते आणि नंतर त्याच्यातच आपण सर्व मसाले मिक्स करणार आहोत. हे बघा, हे हिंग घातलेलं तेल आहे ना मी ह्या स्टीलच्या पातेल्यात काढून घेते. आता हे तेल थोडंसं गार झालं म्हणजे कोमट झालं काच आपण मसाले ॲड करायचे आहेत. हे बघा, तेल आपलं कोमट झालं आहे, म्हणजे आपण हात लावू शकतो असं हे. आता ह्याच्यामध्ये ही पन्नास ग्राम राईची डाळ टाकूया. ही इझिली कोणत्याही मसाल्याच्या दुकानात किंवा वाण्याकडे मिळते. नंतर ही काश्मीरी मिरची पावडर, काश्मीरी मिरची पावडर आवर्जून घालायची म्हणजे एकदम छान लाल भडक कलर येतो आणि लोणचं पण आपलं वर्षभर लाल भडकच राहतं. नंतर हा बेडेकरांचा पन्नास ग्राम एवढा मी लोणचे मसाला घेतला आहे. हा मसाला मुद्दामच वापरते म्हणजे ज्या पण बायका ऑफिसला वगैरे जातात आणि हे सर्व मसाले करायला वेळ नसेल तरी हा मसाला वापरून तुम्ही चांगलं घरगुती असं लोणचं तयार करू शकता. नंतर पन्नास ग्राम एवढं मीठ ॲड करते. आता हे सर्व मसाले तेलामध्ये छान एकजीव करून घ्यायचे आहेत आपल्याला. लक्षात ठेवा, एकदम उकळत्या किंवा एकदम गरम तेलामध्ये मसाले घालायचे नाही, मग नंतर ना लोणचं थोडं आपलं जुनं झालं का त्याचा कलर अगदी काळपट पडल्यासारखा होतो. म्हणून तेल कोमट झाल्यावरच आपण हे मसाले ह्याच्यात घालून ठेवायचे. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे आंबट तिखट गोड असं लोणचं आहे त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया.
एक किलो कैरीला मी अर्धा किलो गूळ घेतला आहे. आता हे गूळ देखील आपण ह्या तेलासोबत छान एकजीव करून घेऊया. तोपर्यंत आपल्या कैऱ्या तर उन्हात सुकतातच आहेत. एक दीड तासासाठी हे आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे गूळ पण थोडं मेल्ट होईल ह्याच्यामध्ये. तासभर झालंय, आपण हा मसाला मुरत ठेवला होता. हे बघा, तेल पण छान वर आलं आहे ह्या मसाल्यामध्ये. आणि ह्या कैऱ्या आपण एक दीड तासासाठी ज्या सुकत ठेवल्या होत्या त्या काढून घेतल्यात. म्हणजे या खूप कोरड्या नाही होत, पण एकदम ओलसर पण नाही राहत. ह्यातला जे ओलसरपणा असतो ना मीठ घातल्यामुळे, तो अगदी हे बघा सुकला गेला आहे. आता ह्या कैऱ्या आपण ह्या मसाल्यामध्ये ॲड करूया. आता व्यवस्थित हे मी एकजीव करून घेते. लक्षात ठेवा, लोणचं घालताना एकतर काचेचं मोठं भांडं घ्या, नाहीतर मग स्टीलचं भांडं घ्या. ॲल्युमिनियमचं वगैरे घेऊ नका, कारण का त्यांनी कसं आहे रिॲक्शन होतात ना, त्यामुळे स्टीलचं पातेलं असं घेतलं तर बरं आहे. आता हे छान आपण एकजीव करून घेऊया. हे बघा, छान एकजीव करून घेतलं आहे. मगाशी आपण जवळपास पंचेचाळीस पन्नास ग्राम एवढं मीठ ॲड केलं होतं. आता आणखीन आपण हे चाळीस ग्राम मीठ ॲड करूया. म्हणजे एक किलो कैरी असली ना तर तुम्ही शंभर ग्राम एवढं मीठ धरून चला. शंभर ग्राम मीठ एक किलो कैरीला अगदी पुरेसं आहे. म्हणजे शंभर ग्राम मीठ आणि हे आंबट तिखट गोड असं आपण लोणचं करतोय, त्यामुळे अर्धा किलो गूळ त्याच्यामध्ये. व्यवस्थित हे लोणचं मी मिक्स करून घेते. हे बघा, हे लोणचं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता आज लगेच आपण हे बरणीत भरायचं नाही आहे. ह्या पातेल्यामध्ये असंच हे लोणचं ठेवूया, म्हणजे उद्या आपण ना हे आपण बरणीत भरून घेणार आहोत. हे बघा, आत्ताच त्याला हळूहळू तेल येते वरती. म्हणजे आजचा रात्र आपण हे झाकून ठेवलं ना पूर्ण दिवस, का उद्या सकाळी बरणीत भरून घेणार आहोत. काल आपण हे लोणचं घालून ठेवलं होतं, तुम्ही बघू शकता. हे बघा कसं छान तेल वरती सुटलं आहे आणि गूळ पण जवळपास ह्याचं मेल्टच झालं असेल. हे बघा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपलं हे लोणचं तयार झालं आहे. व्यवस्थित आपण हे मिक्स करून घेऊया, म्हणजे गूळ मसाला छान एकजीव होईल.
तुम्ही बघू शकता बाजारातही मिळणार नाही असं घरच्या घरी सुंदर असं आंबट तिखट गोड आपलं हे कैरीचं लोणचं तयार झालं आहे. आता हे तयार झालेलं लोणचं मी एका बरणीमध्ये भरून घेते. आणि एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, बरणीमध्ये लोणचं भरताना बरणी स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे किंवा पळी आपण जेव्हा ही वापरतो थोडाही पाण्याचा अंश ह्याच्यात राहता कामा नये, तरच आपलं लोणचं व्यवस्थित टिकतं. सुंदर असं तयार झालेलं हे आपलं आंबट तिखट गोड कैरीचं लोणचं आपण ह्या बरणीमध्ये भरून घेऊया. तुम्ही बघितलं असेल मोजकेच इन्ग्रेडियंट्स वापरलेत पण किती सुंदर कलर टेक्स्चर ह्या लोणच्याचा आला आहे. आता हे थोडं थोडं करून मी सर्व लोणचं ह्या बरणीमध्ये भरून ठेवते. आणि लक्षात ठेवा, जेव्हा पण आपण हे लोणचं वापरायसाठी काढतो तेव्हा मात्र सुका चमचा वगैरे घ्यायचा किंवा वापरण्यासाठी छोट्या बरणीमध्ये वेगळं लोणचं काढून ठेवायचं, म्हणजे सारखं ह्या लोणच्याच्या बरणीला आपला हात लागत नाही. तुम्ही बघू शकता ह्या बरणीमध्ये आपण हे लोणचं भरून घेतलं आहे आणि हे बघा तेल असं ना छान वर यायला हवं, म्हणजे हे लोणचं वर्षभर चांगलं टिकते. योग्य प्रमाणात मीठ आणि तेलाचा वापर केला का लोणच्याला आपल्या बुरशी वगैरे काहीच येत नाही. अगदी व्यवस्थित आपलं लोणचं वर्ष दीड वर्षभर व्यवस्थित टिकलं जातं. आता ह्या बोलमध्ये मी सध्याला वापरण्याकरता हे थोडंसं राहिलेलं लोणचं काढून घेते. तुम्हाला पण जर मी बनवलेलं आंबट तिखट गोड असं हे कैरीचं लोणचंची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने या सुट्टीमध्ये हे लोणचं घरी तयार करा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे आंबट तिखट गोड लोणचं कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या आंबट तिखट गोड लोणच्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.